नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही नक्की करत जावा. माझी कामं झालेत आणि मी आता गॅलरीत येऊन बसले आरूला घेऊन. आणि ते गाई म्हशी चरायला आलेत डोंगरावर, म्हणून त्यांनाही व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. आणि आता आरूला चारणार आहे मी, कारण माझी कामं झालेत. मी आज साफसफाई काढणार आहे. तर हिला पाळण्यात बसून चारत बसले आणि वरती निवांत लक्ष केल्यावर बघितलं तर आकाश एवढं सुंदर दिसत होतं ना, निळं पांढरं शुभ्र. आणि ह्या साईडला एका साईडला ढग आलं होतं. काय पण म्हणा, पण असं निवांत आभाळ बघायला गावाकडेच मिळतं आणि ते बघायची मज्जाच वेगळी. आरूला चारून घेतला आणि ती बाहेर खेळत बसली आणि तोपर्यंत हा पंखा पण स्वच्छ पुसून घेतला. आणि इथं वरती पण जाळ्या आहेत का बघितल्या. आणि त्या मी नेहमी जाळी दिसली की काढते म्हणून एवढ्या जाळ्या होत नाहीत घरात, तरी पण कुठे काही असली तर मी ती आज काढून घेणार आहे सर्व जाळ्या. आणि इथे तेलाचे डाग वगैरे उडाले, तेल म्हणजे फोडणी देताना ते चिकट झाले, ते सर्व घासून घ्यायचंय. आज भरपूर काम आहे. आरूला चारलं की तिला लगेच सुस्ती येते, ती लगेच झोपी जाते. पण ते आता आईला पण आले बाहेर, त्यामुळे ती गॅलरीत दोघी जण खेळत बसले. पण त्या खेळताय तोपर्यंत म्हटलं आरू झोपायच्या आधी जाळ्या सर्व काढाव्या. म्हणजे जाळ्या काढून झाडू मारला तोपर्यंत तिचं सुरू झालं, मला झोप आले आई. मग तिला झोपवलं. मग तिला आता झोपवलं तर आता म्हटलं कपडे भांडी करून घ्यावा, नंतरला निवांत अजून काय बाकी आहे साफसफाईचं ते करूया. कपडे भांडीही झाले माझे, तर हे दोघंही अजून झोपलेत. म्हटलं आता हे दोघं झोपलेत तोपर्यंत मी माझी कामं करून घेते. ही कांदे बटाटे ठेवायची जाळी आहे, तर ह्या जाळीमध्ये काय काय आहे, काही ह्याच्यात मसाले पण ठेवले होते, मग ते एक्सपायर डेट झालेत का सर्व चेक करणार आहे, सर्व साफ करणार आहे. पिशव्या पण मी त्याच्यातच ठेवते प्लास्टिकच्या, काय आणलं की म्हणजे काय परत भरून ठेवायच्या टायमाला ते लागतात म्हणून. आता ते सर्व काढणार आहे आणि काय काय लागणार आहे एक्सपायर झालेल्या वस्तू सर्व टाकणार आहे, चांगले त्या ठेवणार आहे. ही जाळी पण आता घासून घेणारच आहे. तोपर्यंत खिडकीवरही थोडं सामान ठेवलेलं होतं, म्हणजे तवे वगैरे मोठे असे कोण आले की पटकन करायला येतील अशा टाईपचे. मग हे सामान मी तर रोज वापरत नाही, पण कोण आलं तर अचानक वरनं कुठं भांडी काढायची म्हणून एका साईडला ठेवलेले आहेत, ते कोण जास्त माणसं आली तर म्हणून करायला. तर मग आता ही पण लागणार आहेत की नाही बघणार आहे, नाही तर स्वच्छ धुवून एका कपड्यात वरतीच ठेवणार आहे, म्हणजे जरी कोण येणार असेल तर ते वरच्यावर लगेच घेता येईल अशा ठिकाणी जवळ ठेवणार पोटमाळ्यावर. आणि आता हे पण जरा धुवून घेते, साईडला ठेवते, भांडी सगळी काढते, नंतरला एकदम साफसफाई झाली का जाळा काढून झालं की मग मी घासून घेणार आहे. तुम्ही पण साफसफाई करताना आधी कपडे भांडी करायच्या आधी घरातला जाळा सर्व काढा आणि ज्या वस्तू लागणार नाहीत त्या पण काढून ठेवा, कारण आपण परत लागेल परत लागेल म्हणून तशाच ठेवतो आणि तो वर्षानुवर्ष त्या वस्तू तशाच पडलेल्या असतात.
आणि बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स तुटलेल्या चपला त्या सुद्धा टाकून द्या. चप्पल नीट होत असेल तर दुरुस्त करून शिवून वापरा, नाहीतर सर्व चपलाही तुटक्या फेकून द्या. इलेक्ट्रॉनिक्स बंद पडलेले वापरायचे असतील तर नीट करून वापरा, नाहीतर टाकून द्या. आणि आपल्याकडे भरपूर सारे कपडे असतात, ते सुद्धा कपडे आपण नसेल घालणार तर स्वच्छ धुवून आपण गरिबांना तुम्ही दान करा. असं केलं की आपण जे नवरात्रीत 9 दिवस सेवा करणार आहेत त्या लवकर सेवा आपल्या देवांकडे जातील, पोचतील. कारण की आपल्या घरात स्वच्छता असेल, व्यवस्थित टापटिपीतपणा असेल तर तिथंच माता लक्ष्मी वास करते आणि माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय असते आणि त्यामुळे माता लक्ष्मी आवर्जून तुमच्या घरी येईल आणि राहील सुद्धा. त्यामुळे हे आवर्जून करा. आणि आता हे मी शिगडी पुसून घेते घासून, कारण शिगडी खूप तेलकट झालेली आहे, चिकट झालेली आहे ती खालती बटनांच्या इथे वगैरे. तर मी काय करणार आहे, ते सुरी किंवा असं टोकदार आहे ना, माझ्याकडे काटा आहे, तो काट्याने मी चमचा आहे काट्याचा, त्या चमच्याच्या काट्याने मी सर्व ते तेलकट आहे ते असं खरटून खरटून काढणार आहे. मी काही शिगडीवर पाणी ओतणार नाही, कारण माझ्या इथं पाणी जायला सोर्स नाही. तर मी साबण आणि काट्याने शिगडी अशी थोडी घासून घेणार आहे आणि वल्ल्या कपड्याने ती पुसून घेणार आहे. आणि ही ते तेलकटचं जमा झालेलं ते बघा, ते खरडून काढल्यामुळे एवढी घाण निघाले. आणि शिगडीच्या खालनं पण मी म्हणजे कपड्याने पुसून घेणार, कारण आतमध्ये खालच्या बाजूला पण जाळ्या लागलेल्या असतात आणि चिकट झालेले असते साईडून, तर ते पण मी पुसून घेणार आहे ओल्या कपड्याने. थोडं साईडचं घासणार सुद्धा आहे. आणि ते स्टँड आहे त्याचे पाय आहेत शिगडीचे, ते पण व्यवस्थित पुसून घेणार, कारण ते सुद्धा खूप चिकट होतात. हे व्यवस्थित शिगडी अशी पुसून घेतले. शिगडीच्या बटनांपाशी पण चिकट झालं होतं, ते सर्व चिकट निघाले, स्वच्छ झाले, हे घाण पण निघाले बघा. आणि ती शिगडीच्या बाजूला पण तेलकट खूप झालं होतं, ते फोडणी दिल्यामुळे तेल उडतं, ते पूर्ण चिकट झालं होतं. ते सर्व कात्याने घासून व्यवस्थित पुसून घेतली आता ती जागा. आणि शिगडी पण खूप छान दिसते, बघायला पण बरं वाटते. आणि त्या साईडचा पसारा पण मी सर्व काढला आणि हे अजून झोपले. आता मी एकटीच चहा करून पिते, कारण की हे कधी उठणार काय माहिती. मग परत अजून लय लेट होईल आणि मला आता चहाची तलब झाली, मग मी चहा ठेवला. परत हे उठले की ह्यांच्यासाठी परत चहा ठेवेन. आता मी पहिले चहा पिऊन घेते आणि नंतर राहिलेली कामं करते. चहा शिजतोय तोपर्यंत म्हटलं आता भात पण शिजू घालूया, कारण की आरू उठेल आणि तिला उठले की भूक लागेल, म्हणून म्हटलं आधी चहाला ठेवलं. चहा शिजूसपर्यंत तांदूळ वगैरे नीट करून भात सुद्धा घालते. आणि आता चहा सुद्धा शिजलाय, तर मस्तपैकी चहा शिजलाय, तर आता चहाचा आनंद घेणार आहे. आणि चहा पिताना एकदम निवांत मला प्यायला आवडतं शांतपणे, तर त्या चहाचा मी आता आनंद घेते. चहा पिऊन पण झाला आणि जिथे गॅसचा बाटला होता तो पण साईडला ठेवला, साईडला सरकवला आणि पिठाचे डबे वगैरे होते ते साईडला सरकून तिथलं पण झाडू मारून घेतला. आणि झाडू मारून तिथं ओल्या कपड्याने थोडं पुसून घेतलं, कपड्याने पुसून घेतलं आणि तोपर्यंत आरू आमची उठली. आता हे पुसून घेऊन तिला थोडं चारते.
आता स्वच्छ दिसायला लागले. पुसून झाल्यावर हे सामान पण जिथं होते तिथं व्यवस्थित सेट केलं, ठेवलं. आरूने काही भात खाल्ला नाही, मग ती मला म्हणली दूध बिस्किट खाते, मग तिने दूध बिस्किट खाल्लं आणि परत माझ्या राहिलेल्या कामाकडे गेली. आता खालचं सर्व जाळा काढून व्यवस्थित स्वच्छ पुसून झाले. मग आता म्हटलं वरती पोटमाळ्यावरचा झाडू वगैरे मारावा. पोटमाळ्यावरचा जिथं रिकाम आहे तिथला सर्व झाडू मारून घेतला आणि थोडं सामान इकडे तिकडे सरकून तिथलाही झाडू मारून घेतला. पोटमाळ्यावरचं जे सामान आहे ते मी एकदा चेक केलं, काय काय सामान आहे आणि काय काय रिकामे बॉक्सेस पण होते, म्हणजे न लागणारे वस्तू त्याही मी शोधून बघून काय काय आहे बघून त्या सर्व खाली काढल्या, कारण की परत लागेल म्हणून आपण असंच वरती टाकून देतो, हा परत बघू परत बघू, हे असंच होतं. हे पण मला असेच म्हणतात आणि मी ह्यांच्यासाठी तसेच ठेवते, पण ह्यावेळी म्हटलं नाही, सर्व पाहिजे की नाही ते लागणारे चेक करणार आणि सर्व खाली काढणार आणि टाकून देणार. उगाच रिकामे बॉक्सेस ठेवायचे, त्यावर जाळ्या लागतात, चिकट होतात ते बॉक्सेस, परत अजून नंतर टाकायचेच आहे, त्यापेक्षा आत्ताच टाकलेले बरे. म्हणून मी सर्व सामान काढले जे न लागणार आहे ते, जे उपयुक्त नाही ते मी सर्व एका साईडला खोक्यात पण भरून ठेवले आणि ते मी बाहेर काढले. हा यांचा प्रिंटर आहे, हा वरती असाच होता, त्यामुळे तो पूर्ण चिकट झाला. आता तो व्यवस्थित पुसून करून पिशवीत भरून मी ठेवणार आहे. इथला जाळ्या काढल्यात बघा, हे किती स्वच्छ वाटते आता बघायला सुद्धा. सर्व स्वच्छ पुसून घेतलं आणि जे रिकामे आहे बघा, काय काय ठिकाणी रिकामं दिसायला लागले, ते जागा खाली झालेत नको त्या वस्तू काढल्यामुळे. आणि आरू मॅडमचं चालू आहे टीव्ही बघणं. टेबल खाली पण थोडा पसारा आहे, तो पसाराही आता आवरून घेते. तिथेही काय काय जाळ्या लागलेत का काय सगळं चेक करते आणि काढते. तिथे पण ह्यांचे काही सेफ्टी शूज वगैरे असतात बाहेर जाताना ऑफिसला लागणारे, ते बाहेर ठेवले की पावसात भिजतात. आणि एक स्टँड घ्यायचा आहे मला चप्पलचा, तो लवकरच घेईन. मग तोपर्यंत हे असे टेबल खाली एका साईडला कोपऱ्यात ठेवते, मग त्यांना कधी बाहेर जाताना लागतात म्हणून. आणि आरूच्या पण काही चपल्या आहेत, त्या तिथे एका साईडला ठेवलेत. मग त्याच्यातलं काय व्यवस्थित बॉक्सेसमध्ये ठेवलेत, मग ते बॉक्सेसमध्ये पण काय आहे की नाही, कॉक्रोच वगैरे झाले तर सर्व चेक करते, व्यवस्थित साफ करते, झाडू मारते तिथनं आणि तो पसारा नीट ठेवते. आणि आता कपाटावरती पण पसारा आहे, तोही पसारा मी आवरून घेणार आहे. कपाटावर पण काही घाण जाळा असेल तर सर्व काढून घेणार आहे, कारण पाली वगैरे फिरतात, मग पालीची घाण वगैरे शी वगैरे पडलेले असतात, ती सर्व साफ करून घेते. आता तिकडचंही कपाटावरचाही पसारा आवरून घेतला आणि आता परत त्याच्यावर एक ओढणी झाकून ठेवते, म्हणजे काही त्याच्यावर जाळ्या लगेच लागत नाही. जाळी लागली तर ओढणीवर लागते, मग ती ओढणी परत धुवायला होते, मग ते झाकून ठेवलं व्यवस्थित. ह्यांचा जो प्रिंटर होता तोही आता स्वच्छ पुसून एका पिशवीत भरून ठेवते आणि ती पिशवीवरती पोटमाळ्यावर एका साईडला ठेवते. खिडकीवरही बॉक्स ठेवलाय, त्या बॉक्सेसमध्ये चार्जर किंवा ह्यांना काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत, त्या पण एकदा चेक करणार आहेत काय काय इलेक्ट्रॉनिक्स आहेत, चालू असेल तर त्या ठेवणार आहेत, नाही तर बंद पडले ते टाकून देणार आहे. ते गुड नाईटचं लिक्विडचं पण आहे, मग ते संपलेलं आहे, ते आता टाकून देणार आहे. आणि खालचा तो टेबल आहे तो पण व्यवस्थित ठेवते. आणि ह्यांची बॅगेत लॅपटॉप वगैरे ह्यांच्या बॅगेत सर्व ह्यांचे फोन भरून ठेवते आणि ती बॅग साईडला ठेवते. आणि ह्या समोरच्या खिडकीवर पण माझा एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये रांगोळी वगैरे पंता सर्व आहे, मग त्याही एकदा चेक करते. पण त्या बॉक्समध्ये पण चेक करताना एक अंड भेटलं, ते कसलं होतं काय माहिती, पालीचंच असेल, ते एकदम फुसकं होतं, मग ते पण झाडून बिडून ठेवलं. म्हणून हे कपडे भांडी करायच्या आधी नाही अशा जाळ्या काढून बॉक्सेस वगैरे एकदा चेक करायचे, म्हणजे काय असेल ना म्हणजे घराबाहेर निघून जातं, म्हणजे टाकायला होतं, घाण राहत नाही घरात अशी. म्हणून कपडे भांडी करायच्या आधी अशी स्वच्छता करा, अशी साफसफाई करा, बॉक्सेस वगैरे चेक करा आणि काय असेल तर फेकून द्या. आता घर स्वच्छ झाले, जाळ्या काढल्या, सर्व चेक केलं आणि सर्व एका साईडला काढूनही झालं. आता कपडे आणि भांडी राहिले ते हळूहळू करून घेईन मी. मग आता सर्व आवरले. आता झाडू बिडू मारून पहिली आंघोळ करून घेतली, फ्रेश झाली, कारण पूर्ण अंग चिकट झालं होतं, साफसफाई करून थकली होती जाम. मग नंतरला आता मी फ्रेश झाली आणि आरूला पहिला भात चारला. तिने पण खाल्लं नव्हतं, दूध बिस्किट खाल्लं, त्यानंतर भात खाल्लाच नाही. नंतर खाईन खाईन म्हणलं आणि तशीच खेळाच्या नादात राहून गेलं. मग तिला आता भात चारला आणि आता 11 वाजले आणि घरात दूध सुद्धा नव्हतं. मग ह्यांना जाऊन खालच्या घरातनं दूध आणायला सांगितलं आणि मी मस्तपैकी चहा पिली, कारण खूप थकली होती आणि आता झोपायचंच होतं, तरी पण मी थकल्यावर मला चहा पिलं की बरं वाटतं आणि झोप पण चांगली लागेल म्हणून मी चहा पिली. आता आरू आणि मी झोपणार आहे, तर ती बाय बाय करायला लागली. तर ती मला म्हटली मला मेहंदी दाखवायची, माझ्या हातावरची स्पॅरो दाखवायची, म्हणून ती स्पॅरो दाखवायला लागली. हा मेहंदीचा कोन मी आई पप्पांकडे मुंबईला गेले होते तेव्हा घेतलेली. मुंबई तिला निवांत काढायची हातावर म्हणून, पण तेव्हा काही जमलं नाही काढायला. तसाच तो मेहंदीचा कोन घेऊन मी गावी आली. गावी पण काढेल म्हणले, गणपतीला काढायला नाही झालं. मग आरूने काल हट्ट केला की मला काढायचंय मेहंदी हातावर, मग तिच्या हातावर मेहंदी काढली आणि ती मला म्हणली तूही काढ आई, म्हणून आम्ही दोघींनी काढली.